नमस्कार, मी Ramesh Javir, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. ओळख काष्ठशिल्पाची. पहा, या ठिकाणी एक बगळा सदृश्य असं काष्ठशिल्प तयार केलेलं आहे. हा नैसर्गिक काष्ठशिल्पाचा आकार आहे. बगळा दोन पायावर स्थित आहे आणि तो त्याची चोची, मान लांब असून अगदी पाण्यातला मासा शोधतोय अशी पोझिशन या काष्ठशिल्पाची आहे, बगळ्याची आहे. काष्ठशिल्प नैसर्गिक झाडांच्या मुळाखोडामध्ये काही शोधलेले आकार, त्याला काष्ठशिल्प असं म्हणतात. हे बगळ्याच्या आकाराचं हे काष्ठशिल्प मला खरसुंडी येथील वखारीमध्ये सापडलेलं आहे.